हा व्हिडिओ आहे बीड बायपासचा, ज्या ठिकाणी अनेक टायर जाळून त्या ठिकाणी मराठा बांधवांनी आक्रोश व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठ्यांचं हे आंदोलन, मुंबई वारी आणि बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा हे सगळं आता सरकारला परवडणार नाही. manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि हा मराठ्याचा वाघ मराठ्यांना आरक्षण मिळावं याच्यासाठी उपोषणाला बसलाय. मात्र सरकार या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि शेवटी कडकडीत बंद अशा पद्धतीच्या काही पोस्ट नंतर आता बीड जिल्हा पुन्हा एकदा पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बीडच्या बायपासवर काही टायर जाळवून त्या ठिकाणी सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. ती चित्र काही समोर येत आहेत. आम्ही तुम्हाला लाईव्ह फुटेज दाखवतो आहोत. बीड बायपासची ही चित्र आहेत आणि त्या ठिकाणी मराठ्यांचा हा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. मराठ्यांना आरक्षण मिळालं खरं, परंतु सगळे सोयऱ्याबाबतचा जो काही अध्यादेश आहे तर त्या संदर्भात अजून सरकारची ठोस भूमिका नाही आणि त्या संदर्भात खऱ्या अर्थानं हा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं मराठा बांधव काही ठिकाणी तो बंद पाळल्याचं पाहायला मिळतंय आणि बीड बायपासची ही चित्र आता काही समोर येत आहेत आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं मराठा बांधवांनी आक्रोश केला आहे. टायर जाळवलेत आणि त्यानंतर त्या रस्त्याला सुद्धा बंद केलेलं आहे. काही दिवसात मराठ्यांचं हे जे काही वादळ आहे हे सरकारला कधी परवडणार नाही. मराठे पुन्हा एकदा पेटल्यानंतर सरकारला कधीच परवडणार नाही आणि त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर काय ती ठोस भूमिका घ्यावी. manoj jarange patil यांचा उपोषण जे आहे तर ते सोडण्यासाठी प्रयत्न करावेत आणि सहकार्याची भूमिका घ्यावी अशा पद्धतीचा सूर ग्रामीण भागातून येताना पाहायला मिळतोय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ जो आपण पाहत आहात हा व्हिडिओ आहे बीड बायपास परिसरातला. त्या ठिकाणी मराठ्यांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. रस्ता रोको करून त्या ठिकाणी टायर पेटवले आणि मराठा बांधव त्यांचा आक्रोश व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर ठोस भूमिका घ्यावी, अन्यथा मराठा अशा पद्धतीने प्रत्यक्ष पेटवेल यात मात्र शंका नाही. मराठा आरक्षणाच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.